मी तुमच्यासाठी आणलेली आहे कॉटन साडीचे कलेक्शन. पल्लू आपल्याला ही मिळणार आहे ना, ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनचा बॉक्स आयटम तुम्हाला जो आहे तो पल्लू राहणार आहे. ही साडीची जी प्रिंट आहे ना तुम्हाला मिळणार आहे बांधणी प्रिंटच्या कॉन्सेप्टमध्ये. आणि पाहू शकता तुम्ही ब्लाऊज जे मिळते ना तुम्हाला अशा पद्धतीने कॉन्ट्रास्टमध्ये मिळणार आहे ब्लाऊज. की आपल्या इथे 102 रुपयापासून सुरुवात होणार आहे कलेक्शनची. तर मित्रमंडळी, आता कसं आहे, मी तुमच्यासाठी आणलेली आहे कॉटन साडीचे कलेक्शन. जसं की तुम्ही ऍक्च्युली पाहिलं असेल ना थंबनेल वरती आणि आज कुठली व्हरायटी आणलेली आहे, तर सुरुवातीलाच मी सांगून दिलं कॉटन साडीची व्हरायटी या व्हिडिओमध्ये होणार आहे. ऍक्च्युली काय झालं माहिती का, मागच्या व्हिडिओज मी कॉटन साडीची व्हिडिओज टाकलेली आणि खूप प्रतिसाद मिळालेला आणि म्हणत होते की बाबा मॅम आता कसं आहे कॉटन साडीचं जास्त डिमांड चालू आहे बरं का, तर तुम्ही कॉटन साड्याच्या जास्त व्हरायटी दाखवा आमच्याकडे. तर कमेंट्स आलेत आणि मी नाही दाखवले तर कसं चालायचं बरं. तर मी तुमच्यासाठीच आज कॉटन साडीची व्हरायटीज आणणार आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल ना मित्रांनो की आपल्या इथे 102 रुपयापासून सुरुवात होणार आहे कलेक्शनची. तर मी पहिलाच क्लिअर करून देते, 102 रुपयाची जी साडी आहे त्याच्यामध्ये आपल्याला ब्लाऊज नाही मिळणार आहे. आणि काही साड्या अशा आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळतील, म्हणजे 102 रुपयाच्या साडीमध्ये. आणि फॅब्रिकची जर मी गोष्ट करतो तर मिक्स कॉटन असेल, ठीक आहे. तर कसं आहे, तुमची जी डिमांड आहे ना, अगोदरच मला कस्टमर्स खूप विचारतात इथे आल्यावरती, मॅम तुम्ही जेव्हा 102 रुपयाची साडी सांगता ना त्याची फक्त पहिला ना मला क्लिअर करा की ती साडी कशी आहे नेमकी, तर त्याच्यामुळे मला क्लिअर करते. साडी हे तुम्हाला मिक्स कॉटन मिळणार आहे, असं नाही की त्याची क्वालिटी चांगली नाही आहे, क्वालिटी एकदम बेस्ट राहणार आहे. 102 रुपयाच्या स्टार्टिंग आहे आणि काही साड्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळेल आणि काही साड्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज नाही मिळणार. तर आता कसं आहे, आपण ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे प्रिंटेडच्या कॉन्सेप्टमध्ये नवीन कलेक्शन आलेले आहेत ना ते व्हरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण वळूयात एक फॅन्सी कॉन्सेप्टमध्ये, जेणेकरून तुम्ही पाहताय हे आपला ब्लाऊज राहणार आहे. काही साड्यांमध्ये तुम्हाला अटॅच सोबत येईल ब्लाऊज, म्हणजे कट करणार, म्हणजे जे साडीचा पदर असतो ना, पदरला आपल्याला कट करून ब्लाऊज बाजूला काढावं लागतं. तर आपल्याला इथे कसं आहे, अशा काही साड्यांमध्ये आपल्याला ब्लाऊज आपल्याला जो तो वेगळा मिळणार आहे. 80 सेंटीमीटर पासून ते 1 मीटर पर्यंत आपल्याला ब्लाऊजचा साईज मिळेल बरं का. साडी प्रॉपरली जर सांगू तर तुम्ही पाहू शकता हे आपला पल्लू राहणार आहे. पल्लूमध्ये जसं आहे म्हणजे जे आपलं पल्लू आपल्याला ही मिळणार आहे ना, ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनचा बॉक्स आयटम तुम्हाला जो आहे तो पल्लू राहणार आहे. पदरच्या कॉन्सेप्टमध्ये जर डिझायनर पीस हवी आहे ती भेटून जाईल. नेक्स्ट व्हरायटी आहे आपल्याकडे, आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते. जसं की तुम्ही पाहू शकता ग्रीन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये बांधणी प्रिंट, ह्याच्यामध्येही तुम्हाला पाहू शकता ब्लाऊजचा जो सेट राहणार आहे ना तो तुम्हाला साडीच्या अटॅच सोबत राहणार आहे. तुम्ही पाहू शकता. ॲक्च्युली काही लोक काय म्हणतात की मॅम तुम्ही पदर नाही दाखवत आहे आम्हाला साडीमध्ये, तर चला मी दाखवून देते आज तुम्हाला. हे पदर पाहू शकता, पदर आणि ब्लाऊज तुम्हाला ह्याच्यामध्ये अटॅच मिळेल बरं का. आणि हे साडीची जी प्रिंट आहे ना तुम्हाला मिळणार आहे बांधणी प्रिंटच्या कॉन्सेप्टमध्ये. आणि पाहू शकता तुम्ही ब्लाऊज जे मिळते ना तुम्हाला अशा पद्धतीने कॉन्ट्रास्टमध्ये मिळणार आहे ब्लाऊज. आणि जर तुम्हाला साडीची प्राइजेस बद्दल काहीतरी इन्फॉर्मेशन घ्यायचं असेल ना मित्रांनो, तर स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला सेंड करायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. दुसरी कलेक्शन राहणार आहे जसं की या ब्ल्यू कलरच्या कॉन्सेप्टमध्ये हे पाहू शकता. इथे पण तुम्हाला व्हरायटीची जर मी गोष्ट करू तर इथे तुम्हाला खूपच सुंदर डिझायनर पीस जो आहे तो आयटम तुम्हाला सापडणार आहे. आणि प्रत्येक गोष्ट जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहित आहे, जे रेग्युलर्स आपले Business करणारे, जे आपल्याशी जुळलेले कस्टमर्स आहेत त्यांना माहित आहे की आपले ते सगळ्या कलेक्शन आपल्याला सेट टू सेट घेणं कंपल्सरी आहे. आपण सिंगल पीसचं काम नाही करत आहे. ज्यांचा ऑलरेडी Business आहे, ज्यांना Business करायचा आहे, जे बिगनर्स आहेत, बिझनेसमध्ये त्यांना पहिलं पाऊल टाकायचं आहे, तर या बिझनेसमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची व्हरायटीची गरज पडणार आहे, किती पैसा आपण गुंतवणूक करू शकतो, किती पैसा आपण इन्व्हेस्ट करू शकतो किंवा कुठल्या कलेक्शन्स आपण ठेवू शकतो, कुठल्या ठिकाणी आपण ठेवू शकतो, हे जे Business रिलेटेडची गोष्ट आहेत ना, आता आपण प्रिव्हियस म्हणजे अगोदर मी व्हिडिओमध्ये केलेली बिझनेससाठी, जर तुम्ही त्या व्हिडिओ नाही पाहिला असेल तर ते जाऊन नक्की पहा तुम्ही. जर नाही तर मी अजूनही तर तुमच्यासाठी स्पेशली व्हिडिओ नक्कीच बनवेन की बाबा बिझनेससाठी अजून तुम्हाला कशा कशा प्रकारची गोष्टीचा गरज आहे, तुम्ही एक बॅलन्स शीट बनवू शकता. त्या बॅलन्स शीटबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच बोलूयात. नेक्स्ट कलेक्शन आलेले आहे. वाव, एकदम सुंदर डिझायनर आहे मित्रांनो, म्हणजे पेस्टल कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये. जे पेस्टल कलरचं कॉम्बिनेशन करतात आता सध्याला एवढं जगजाहीर आहे ना, एव्हरग्रीन कलर कॉम्बिनेशन झालेलं आहे सध्याला. पेस्टल कलरमध्ये सर्वात जास्त जे यंगस्टर्स आहेत ना त्यांना जास्त ह्या अशा पद्धतीच्या साड्या खूप आवडतात. जर तुम्हाला अजून कॉटन व्हरायटीमध्ये अजून व्हरायटीज पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर सुंदर मी डिझाईन तुमच्यासाठी आणलेली आहे. फुल साडी तुम्ही पाहू शकता, 6.5 मीटरची साडीची लेंथ जो आहे तुम्हाला प्रॉपरली आम्ही मेंटेन करतोय. तुम्ही पाहू शकता हाईट तर मी तुम्हाला दाखवतेच आहे. इथे तुम्हाला दिलेला आहे कॉन्सेप्ट आणि इथे तुम्ही पाहू शकता हे आपल्याला दिलेलं आहे बॉर्डर कॉन्सेप्ट. ठीक आहे, आणि त्या व्यतिरिक्त अजून एक लास्ट कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेली आहे, हे पाहू शकता. ऍक्च्युली मित्रांनो तुम्हाला वाटत असेल ना की हे कडक आहे, पण आफ्टर वॉश हे खूपच सुंदर होऊन जाईल कलेक्शन. जसं की तुम्हाला माहितच असेल कॉटनची व्हरायटीची अजून काय काय व्हरायटी असते. तर मित्रांनो आपल्या इथे कसं आहे माहिती आहे का, सुती cotton, linen cotton, pure cotton, polyester cotton and Mysuri cotton, different different टाईपच्या कॉटन्स व्हरायटीज आपल्या Ajmera Fashion मध्ये मिळतात. जर तुम्ही विचार करताय अशा प्रकारची कॉटन्स व्हरायटी ठेवून Business सुरुवात करायचा तर अगदी उत्तम तुमचा विचार आहे. Business पर्पजसाठी तुम्हाला काय काय गोष्टीची गरज पडणार आहे हे व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी आणेन, त्या व्हिडिओचा वाट पाहायचा आहे तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. त्या बिझनेससाठी तुमचे जे पण इन्क्वायरीज असेल ना तर कंप्लीट मी त्या व्हिडिओमध्ये क्लिअर करते. तर मित्रांनो कलेक्शन कसा वाटला नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा बरं का. आपण भेटूयात अशा धमाकेदार व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.